श्री स्वामी समर्थ. काही गोष्टी सांगता येत नाहीत, त्या अनुभवाव्या लागतात. स्वामी समर्थ हे असेच आहेत. ज्यांनी अनुभवले त्यांना पुरावा लागत नाही आणि ज्यांनी नाही अनुभवले त्यांना शब्द अपुरे पडतात. आजच्या या भागात आपण बोलणार आहोत, स्वामींचे चमत्कार म्हणजे काय, स्वामी रोजच्या आयुष्यात कसे मदत करतात, स्वामी संकेत कसे देतात आणि स्वामी भक्ताला आतून कसे बदलतात. स्वामींचे चमत्कार म्हणजे काय? लोक चमत्कार म्हणतात आजार बरा होणं, नोकरी मिळणं, संकटं टळणं. पण स्वामी समर्थांचा खरा चमत्कार वेगळाच आहे. दुःख सहन करण्याची ताकद मिळणं, चुकीच्या वाटेवरून परत फिरणं, मनात शांतता निर्माण होणं, राग द्वेष कमी होणं, हे सगळं म्हणजे स्वामी कृपेचा अद्भुत चमत्कार असतो. स्वामी संकटात कसे मदत करतात? स्वामी कधी स्वप्नातून येतात, कधी शब्दातून, कधी एखाद्या अनोळखी माणसातून. आपण म्हणतो, आज अचानक असं का घडलं? पण प्रत्यक्षात ते स्वामींचंच काम असतं. मी तुला दिसत नाही, पण मी सतत तुझ्या सोबत आहे. स्वामी संकेत देतात का? हो, नक्की देतात. अचानक मन शांत होणं, एखादं वाक्य कानावर पडणं, एखादं पुस्तक उघडून उत्तर मिळणं, एखाद्या व्यक्तीचा सल्ला उपयोगी पडणं, हे योगायोग नसतात. हे स्वामींचे संकेत असतात. पण ते ओळखायला मन शांत असणं फार गरजेचं आहे. स्वामी आणि आपलं अंतर्मन. स्वामी बाहेर नसतात, ते आत असतात. आपण रोज मंदिरात, देवळात जातो, पण स्वतःच्या मनात डोकावत नाही. स्वामी सांगतात, तुझं मन स्वच्छ ठेव, मी तिथेच राहतो. जिथे अहंकार नाही तिथेच स्वामी वास करतात. भक्ती आणि व्यवहार. स्वामी भक्ती म्हणजे फक्त पूजापाठ नाही, प्रामाणिकपणा, वेळेवर कर्तव्य, कोणाचं वाईट नको अशी भावना आणि स्वतःशी प्रामाणिकपणे राहणं हीच खरी भक्ती. स्वामींना फुलं नाही, शुद्ध मन लागतं. स्वामी भक्त का आणि कधी एकटा पडतो? अनेक भक्त म्हणतात, स्वामी आहेत तरी मी एकटा का वाटतो? कारण स्वामी आपल्या स्वतःला उभं राहायला शिकवतात. ते काठी देत नाहीत, ते पाय मजबूत करतात. एकटेपणा म्हणजे शिक्षा नाही, तो स्वतःला ओळखण्याचा काळ असतो. आजच्या माणसांसाठी स्वामींचा खूप मोठा धडा आहे. आज सगळं मिळवण्याची घाई आहे, पण जगण्याची कला हरवत चालली आहे. स्वामी म्हणतात, जे आहे त्यात समाधानी राहायला शिक. समाधान आलं की अर्धी दुःख आपोआप संपतात. स्वामीनाम जीवनाचा आधार आहे. जर आयुष्यात काहीच उरलं नसेल तरी एक गोष्ट कधीही सोडू नका, स्वामींचं नाव. कारण नाव घेताच मन हलकं होतं, डोळ्यात पाणी येतं आणि आतून आवाज येतो, मी आहे.
जर आज तुम्ही हा व्लॉग ऐकत असाल तर समजा स्वामींनीच तुम्हाला इथे आणलंय. कदाचित उत्तर आज मिळणार नाही, पण योग्य वेळ नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ हे नाव मनात ठेवा, बाकी सगळं स्वामी पाहतील. हा व्लॉग मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा संदेश इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.